नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे चवळ्यांची सुकी अशी भाजी. आता सुरुवातीला आपण चवळ्या घेतलेल्या आहेत. आता त्या चवळ्या आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायच्या आहेत. अतिशय अशा चोळून चोळून धुवायच्या आहेत त्या आपल्याला, कारण ते आपल्याला आपण पातेल्यामध्ये शिजायला टाकणार आहोत. जे पातेल्यात मी शिजायला टाकणार आहे ते पातेलं खालून कॉपरचे आहे, त्यामुळे ते चवळ्या त्यामध्ये लवकर शिजतील. सुरुवातीला आता मी चवळ्या स्वच्छ धुवून टाकते आहे. तुम्ही त्या चवळ्या लवकर शिजण्यासाठी कुकरमध्ये सुद्धा लावू शकतात, त्या कुकरमध्येही पटकन शिजतात. आता मी यामध्ये शिजण्यासाठी अडीच ग्लास पाणी टाकलेले आहे आणि हे पाणी आपण चांगले उकळू देणार आहोत. पाणी चांगले उकळल्यानंतर आपण त्यावर ताट झाकणार आहोत. त्यावर आपण सुरुवातीला एक चमचा ठेवून घेऊया आणि त्यानंतर त्यावर ताट ठेवूया. पण ते ताटही आपल्याला थोडे उघडे ठेवायचे आहे, नाहीतर ते पाणी उतू जाईल, त्यामुळे ताट थोडे उघडे ठेवायचे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि चवळ्या चांगल्या शिजू द्यायच्या आहेत. आता इथे आपण झाकण उचलून बघितलेले आहे. आता आपल्या चवळ्या इथे शिजलेल्या आहेत. आता आपण चवळ्यांना फोडणी देण्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेणार आहोत. या ठिकाणी मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, त्याचे बारीक बारीक असे काप मी करत आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो देखील टाकू शकता, पण मी टोमॅटो त्यामध्ये टाकलेला नाही आहे, फक्त मी कांदा त्यात टाकणार आहे. सुरुवातीला मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. जो आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो कांदा मी त्यात टाकलेला आहे. त्यानंतर त्याला जेवढे आवश्यक असेल तेवढे तेल मी त्यात टाकलेले आहे, मी जास्त तेल टाकलेले नाही आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडे जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले थोडे तडतडू द्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मग मी लसूण टाकलेला आहे. लसणाचे असे बारीक बारीक काप मी करून घेतलेले आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी पण अशी छान तडतडू द्यायची आपल्याला. आता ते चांगले आपल्याला हलवून घ्यायचे आहे. कांदा तांबूस रंगाचा झाल्यानंतर आपला चांगला भाजला गेल्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर मी दीड चमचा धना पावडर त्यात टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि दीडच चमचा मी तिखट टाकलेले आहे. आणि मग ते मिश्रण चांगले मी हलवून घेत आहे. आणि ते मिश्रण हलवून घेतल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला लगेचच त्यामध्ये चवळ्या टाकायच्या आपल्याला, आणि चवळ्या पण अशा छान हलवून घ्यायच्या आहेत.
चवळ्या चांगल्या हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण भाजी चांगली आता हलवून घेणार आहोत. भाजी चांगली हलवून घेतल्यानंतर ती छान अशी तयार होते. चविष्ट अशी आपली भाजी तयार झालेली आहे. जास्त असे मसाले न वापरता देखील आपली ही भाजी अतिशय चविष्ट झालेली आहे. ही भाजी आपण मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो. जर आपल्याला घाई असेल तर आपण ही भाजी म्हणजे ही ह्या चवळ्या ज्या आहेत त्या आपण कुकरमध्ये शिजवू शकतो. त्या कुकरमध्ये शिजवल्या तर त्या पटकन शिजतात किंवा आपल्याला जर घाई असेल तर ह्या चवळ्या आपण एक तास आधी जर भिजत टाकल्या, पाण्यामध्ये भिजत ठेवल्या तर ती चवळ्या लवकर शिजतात आणि भाजी पटकन होते. आता मी भाजीमध्ये कोथिंबीर पण टाकलेली आहे. भाजी चांगली हलवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचे बटन आहे त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा. येणारे जे सर्व व्हिडिओ आहेत त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.